मित्रांनो, हा आहे आपला राणा. खूपच कमी दिवसामध्ये यूट्यूबवरती खूप मोठं यश प्राप्त केलं आहे आपल्या राणाने. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आपल्या चॅनलवरती आहेत 67,000 सबस्क्रायबर्स फक्त 7 महिन्यामध्ये. आपल्या चॅनलवरती खूप साऱ्या कमेंट्स येतात की राणा किती दिवसाचा आहे, राणाला खुराक काय असतो, राणाची तब्येत एवढी चांगली कशी काय, किंवा राणाचं गाव कोणतं, अशा खूप सारे प्रश्न आपली यूट्यूब फॅमिली कमेंट्सद्वारे विचारत असते. या सर्व प्रश्नांची उत्तरे आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे मित्रांनो. तर व्हिडिओ एंडपर्यंत बघा. सगळ्यात पहिला प्रश्न येतो की राणाचं गाव कोणतं? तर मित्रांनो, सोलापूर जिल्ह्यामधील मोहोळ तालुक्यामधील वाफळे गावामध्ये, म्हणजे वाफळे गावचा आहे राणा. जर कोणाला माहिती नसेल तर सर्वांना माहीत असेल की पंढरपूर, ज्या विठ्ठलासाठी लाखो भाविक भक्त शेकडो किलोमीटरवरून चालत येतात, असे पंढरपूर, त्या पंढरपूरजवळ राहतो मी. दुसरा आणि सर्वात महत्त्वाचा प्रश्न येतो की राणा किती महिन्याचा आहे? तर मित्रांनो, आपल्या राणाला 10 सप्टेंबर 2024 रोजी 7 महिने पूर्ण होतात. राणा 10 फेब्रुवारी 2024ला जन्मला होता. आपला राणा 7 महिन्याचा आहे मित्रांनो. खूप जण 10 महिन्याचा आहे किंवा 1 वर्षाचा आहे असं बोलतात, तर तसं काय नाही मित्रांनो, आपला राणा फक्त 7 महिन्याचा आहे. राणाला त्याप्रमाणे लहानपणीपासूनच सांभाळ आहे मित्रांनो. असं नाही की फक्त राणाच सुदृढ आहे आपल्या गोट्यामध्ये. राणाच्या आई, राणाच्या 2 बहिणी आणि आपण जे नवीन खरेदी केले मार्तंड किंवा आपला नवीन आता जन्मलेला रुद्र असेल, या सर्वांची तब्येत एकसारखीच आहे मित्रांनो. कारण गोट्यातील सर्व जनावरांना आपण कुटुंबातील सदस्याप्रमाणे सांभाळतो मित्रांनो. आपण व्हिडिओमध्ये बघू शकता आपला राणा आणि त्याची आई आहे. राणा आई एवढा होण्यासाठी फक्त एक थोडंसं कमी आहे. 7 महिन्यामध्ये अशी शरीररचना, अशी शरीरयष्टी करण्यासाठी खूप कष्ट घ्यावे लागतात आणि मित्रांनो, ते कष्ट मी घेतले, त्यामुळेच आपल्याला राणा एवढ्या चांगल्या स्वरूपामध्ये, एवढ्या चांगल्या शरीररचनेमध्ये बघायला भेटतोय. त्याचं शरीर एवढं चांगलं बनण्यामध्ये त्याच्या आईचं पण खूप मोठं योगदान आहे, कारण त्याची आई खूप जास्त दूध देते, त्यामुळंच राणा एवढा सुदृढ आणि ताकदवर बनला आहे. आम्ही त्याच्या आईचं एक थोडं पण दूध काढत नाही, संपूर्ण दूध राणासाठी असतंय, त्यामुळं राणा एवढा मोठा झाला आहे. असं नाही की आपल्याला याच्यापासून खूप मोठं इन्कम आहे. फक्त देशी जनावर आपल्या दारात असावं आणि देशी जनावरामुळं दाराला शोभा असते आपल्या घराला, त्यामुळं देशी गोवंश आपण सांभाळतो. आपल्याला त्यापासून 1 रुपयासुद्धा अपेक्षा नाही. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच आपल्या चॅनलवरती 70,000 सबस्क्रायबर्स होणार आहेत. धन्यवाद.